प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल बांधकामामध्ये गैरव्यवहार झाल्याप्रकरणी शेख अली अब्दुल साहब यांचे प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांना निवेदन सादर. निवेदनकर्ते शेख अली अब्दुल साहब, राहणार खंडगाव हमीद, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून त्यांच्या नावाने प्रधानमंत्री आवास योजनेमधून घरकुल मंजूर झाले होते, परंतु सदर घरकुलाचे बांधकाम अद्याप सुरुवात करण्यात आले नाही. तसेच घराचे बांधकाम चालू असल्याचे दाखवून शासनाची दिशाभूल करून ग्रामरोजगार सेवक यांनी ग्रामसेवक यांच्यासोबत संगनमत करून शेख अली अब्दुल साहब यांच्या घराच्या कामावर काम केले म्हणून मजुराचे खोटे 5 वेळा मस्टर भरून रक्कम हडप केल्याचे निवेदनकर्ते शेख अली अब्दुल साहब यांनी निवेदनामार्फत सांगितले आहे.
प्रधानमंत्री आवास योजना घरकुलच्या संदर्भात मी दत्तात्रय गंगाराम चंदन फुले, माजी जिल्हा परिषद सदस्य, राहणार खंडगाव हमीद, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून खंडगाव हमीद या गावात 2018पासून ग्रामसेवक श्री तोटरे आणि सरपंच, ग्राम रोजगार सेवक यांनी संगनमत करून प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जे गरीब लाभधारकांना मोदी साहेबांनी घरं दिली आहेत, त्या अडाणीपणाचा फायदा घेऊन लाभधारकाला बँकेत नेऊन त्यांचा अर्ज देऊन त्यांची ATM card, ATM मागून घेऊन परस्पर त्यांच्या बँक खात्यातून पैसे उचलून घेऊन घर बांधलं नसताना घरावर बांधकाम केलं हे मजूर दाखवून 5 मस्टर काढले. प्रत्येक घरावर 4 मस्टर, कुठं 5 मस्टर काढून हे सगळे घरचेच मजूर दाखवून ते सगळे पैसे हडप केले. त्याची चौकशी व्हावी म्हणून प्रकल्प संचालक साहेबाकडे आज शेख अली अब्दुल साहेब यांच्या वतीने निवेदन देण्यात आलं.